हॅलो, मी माया, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज मी शेंगोळ्या कशा करायच्या तर ती रेसिपी घेऊन आलेली आहे. कारण पाऊस पडला की काहीतरी असं गरम गरम खायची इच्छा होते, भजी म्हणा किंवा असं गरम गरम सूप वगैरे प्यायची इच्छा होते. तर हे जर तुम्ही अशा प्रकारे शेंगोळ्या कराल तर तुम्हाला खूप आवडतील. तर चला तर त्याला काय काय साहित्य लागतंय ते बघूया. तर येथे हे बघा, मी सर्व साहित्य घेतलंय. बेसन घेतलंय, 3 चमचे बेसन आहे आणि 6 चमचे ज्वारीचं पीठ आहे आणि 1 वाटी म्हणजे 12 चमचे गव्हाचं पीठ आहे. ह्याप्रमाणे घ्यायचं. इथे ओवा घेतलाय 1 चमचे, जिरे, हळद, लसण, मिरची, कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली मिरचीची आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. तर आता सर्व पीठ एकत्र करायचे, मिक्स करून घ्यायचे. गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसनचं पीठ. म्हणजे 1 वाटी जर गव्हाचं पीठ असेल तर त्याच्या हाफ वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि अर्धी वाटीला कमी बेसन असं प्रमाण घ्यायचं. तर आता सर्व जे आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये जिरे, ओवा, मिरचीची पेस्ट, मीठ, हळद घालून चांगलं मळून घ्यायचं. आणि ज्यांना कोणाला बरं वगैरे नसेल वाटत आणि सर्दी वगैरे झाली ना, तर ह्याचं जे सूप बनतं ना, इतकं छान लागतं गरम गरम प्यायला, खूप मस्त लागतं आणि मुलंही आवडीनं खातात, खूप छान लागतं आणि झटपट अशी होते. जर भूक नसेल, कमी भूक असेल तरी पण तुम्ही ही घरामध्ये बनवून कमी भुकेसाठी पण खाऊ शकता. आणि थंडीच्या दिवसात तर इतकं छान लागतं. आणि पाऊस पडत होता आमच्याकडे खूप मोठा, तर म्हटलं भजी करण्यापेक्षा पोटही भरेल आणि पौष्टिकही असेल म्हणून म्हटलं की हे करावं, शेंगोळ्या कराव्या. कारण माझी वहिनी एक आहे, तर त्यांना खूप छान बनवता येतं, त्यांच्याकडनंच मी ही रेसिपी शिकली आहे. कारण मम्मीला बरं नसताना त्या रोज डब्याला हे घेऊन यायच्या, कारण मम्मीला काय खाऊच वाटत नव्हतं, हे इतकं आवडत होतं तिला, तर ती हेच म्हणायची की मला शेंगोळ्या घेऊन ये म्हणून. खूप छान लागतं. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही, छान असं मळून घ्यायचं पीठ. जसं आपण पुरीसाठी आपण पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं.
आणि पीठ मळल्यानंतर काहीतरी 15-20 मिनिट ते तसंच ठेवायचं झाकून. त्यानंतर कशा प्रकारचा शेप द्यायचा तर ते मी तुम्हाला पुढे दाखवते. ह्या रेसिपीला काही वेळ लागत नाही, झटपट अशी होती आणि प्रत्येकाच्याच घरात सर्व हे साहित्य असतंच प्रत्येकाच्या घरात आणि झटपट अशी होते म्हणून आणि खायलाही छान लागतं गरमागरम. तर अशा प्रकारे मी मस्त असं पीठ मळून घेते आणि त्याला 15 ते 20 मिनिट तसंच ठेवायचं आणि त्यानंतर मी कशा प्रकारचा शेप देते ते तुम्हाला दिसेलच. तर मस्त असं पीठ मळून घेतलंय आणि मस्त असं हातावर किंवा ताटावरती गोल गोल करून अशा प्रकारचा शेप द्या किंवा तुम्ही त्याचे तुकडे असं लांब लांब करून देखील त्यामध्ये जे उकळतं पाणी, आता पुढे मी फोडणी देईल पाण्याला, तर त्या आदानामध्ये तुम्ही ते तसंच सोडवू शकता किंवा असा शेप द्या. तर अशा प्रकारे मी शेंगोळ्या सर्व करून घेते. नंतर फोडणी देऊन पाण्याला त्यामध्ये ह्या शेंगोळ्या सोडते उकळी आल्यानंतर पाण्याला. तर मस्त अशा झाल्यात. तर आता इथे कढई घेतली आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकून मोहरी, जिरे आणि लसण, कढीपत्ता आणि मीठ याची चांगली कडक अशी फोडणी द्यायची. त्यानंतर त्यामध्ये हळू पाणी सोडायचं आणि चांगलं पाणी जेव्हा उकळलं तर त्या टायमाला आपण जे शेंगोळ्या करून घेतल्या त्या सोडायच्या आणि 15 ते 20 मिनिट मस्त शिजू द्यायच्यात. आता सर्व टाकून झाल्यानंतर त्याला मी 15 ते 20 मिनिट चांगलं उकळू देणार आहे आणि उकळल्यानंतर छान असं शिजल्या जातात ते शेंगोळ्या. आणि तुम्ही देखील टेस्ट करून बघा म्हणजे शिजलंय का नाही ते. त्यानंतरच गॅस बंद करून सर्व करा. खूप छान लागतं आणि मला तर इतकं आवडतं ना, काय सांगू तुम्हाला, खूप छान लागतं. थंडीच्या दिवसात म्हणा, पावसाळ्यात म्हणा, खूप सुंदर लागतं. आणि त्याचं जे पाणी असतं ते दिसतंय ते पूर्ण असं दाटसर होतं, कारण आपण त्यामध्ये शेंगोळ्या शिजवल्यामुळं. तर खूप छान लागतं, ते सूप पिल्यासारखंच लागतं. तुम्ही देखील अशा प्रकारे घरी तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझ्या चॅनलला
चला तर भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.